चला तर मंडळी, आज मी माझ्या खूप आवडीचा पदार्थ करणार आहे. आम्ही जेव्हा कधी सुट्टीसाठी आईकडे जातो ना, गेल्या गेल्या फ्रेश झाल्या झाल्या पहिला पदार्थ मी हाच खाते, ते म्हणजे खारी. आज आपण मैदा, सोडा, ओव्हन वगैरे न वापरता मस्त खुसखुशीत कुरकुरीत खारी करणार आहोत. तर खारी करताना साहित्य मोजण्यासाठी मेजरिंग कपचा सेट किंवा एखादी वाटी सेट करून घ्यायची. इथे मी 2 कप गहूपीठ घेतलंय. कपमध्ये भरताना हलक्या हाताने दाबून भरलं. या गहूपिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. 1 टीस्पून जिरे घेतले, यांनासुद्धा हातावर जरा रगडून घालते म्हणजे फ्लेवर मस्त येतो. जिरा खारी आज आपण करतोय. यामध्ये 2 टेबलस्पून साधं रूम टेम्परेचरचं तेल घालायचं आहे आणि आता मस्त चोळून पिठाला तेलाचं मोहन लावून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक एका कणाला तेलाचं मोहन व्यवस्थित असं लागायला हवं. साधं रूम टेम्परेचरचंच तेल घालायचं आणि 2 टेबलस्पून पेक्षा जास्त घालू नका, नाहीतर खारी तेलकट होऊ शकते. छान असं तेल लावलं, पिठाचं टेक्स्चरसुद्धा बदलल्यासारखं आपल्याला वाटतं. आता थोडं थोडं साधं रूम टेम्परेचरचं पाणी घालून घट्ट पीठ मळायचं. इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची की पीठ घट्टच असायला हवं. पुरीच्या पिठासाठी मळतो तसं किंवा त्यापेक्षा किंचित घट्ट असावं. पीठ पातळ झालं तर खारीसाठी व्यवस्थित आपल्याला शीट तयार करता येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे खारी मऊ पडू शकते आणि तेलकटसुद्धा होऊ शकते, म्हणून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. खूप कोरडं नाही पण घट्ट. छान असं पीठ मळलं, मुरवत वगैरे ठेवण्याची गरज नाही, फक्त हात वगैरे धुवून घेते तोपर्यंत झाकून ठेवते. तर आपलं पीठ तयार आहे. या पद्धतीचं घट्ट पीठ मळलेलं आहे. याचे समान 8 भाग करून घ्यायचे. तर हाताने न तोडून घेता मी सुरीने कट करून घेते म्हणजे एकसारखे होतील. या पद्धतीने संपूर्ण गोळे आपल्याला कट करून घ्यायचे. माझ्या कट करण्यावरनं तुम्हाला कळत असेल की पीठ कितपत घट्ट आहे. पुरीच्या पिठासारखंच मळायचं. मळताना घाई करायची नाही, लगेच लगेच लवकर लवकर पाणी घालायचं नाही, व्यवस्थित घट्ट मळलं जातं. सगळे गोळे या पद्धतीने आपण आता गोल करून घेऊया आणि झाकून ठेवायचे. सगळे गोळे करून घेतले, एक उंडा घ्यायचा, बाकीचे झाकून ठेवते. सुकं गव्हाचं पीठ लावून जमेल तितकी पातळ अशी चपाती लाटून घ्यायची. पातळ म्हणजे आपल्या नेहमीच्या चपातीपेक्षा पातळ असायला हवी, पण इतकी पातळ नको की हात लागताच तुटते. खूप पातळ असेल तर आपल्याला शीट व्यवस्थित तयार करता येणार नाही, त्यावर जी काही पेस्ट लावायची आहे ती लावता येणार नाही. आणि चपाती जर जाड राहिली तर खारी मग नंतर तळल्यानंतर पदर तर सुटतील, कुरकुरीत होईल, पण गार झाल्यावर मऊ पडू शकते. म्हणून आपल्याला जमेल तितकी छान पातळ चपाती लाटून घ्यायची. इथे एकसारखी पातळ चपाती मी लाटून घेतली. सगळ्या चपात्या अशाच लाटायच्या, एका ताटामध्ये ठेवते. दुसरी चपाती लाटून झाली की आधीच्या चपातीवर थोडं पीठ भुरभुरून दुसरी ठेवायची, म्हणजे चिकटणार नाही. वरतून एक कापड झाकू म्हणजे कोरड्या पडणार नाही. सगळ्या 8च्या 8 चपात्या मी या पद्धतीने लाटून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही 6 चपात्या केल्या तरीही चालतील, म्हणजे जरा मोठ्या मोठ्या होतील. या पद्धतीने आपण सगळ्या चपात्या लाटून घेणार आहोत. ही जरा मोठीच झाली.
एक गोळा जरा मोठा झाला होता माझ्याकडनं. आणि प्रत्येक चपाती एकावर एक ठेवताना थोडं सुकं पीठ भुरभुरायचं, म्हणजे ह्या एकमेकींना चिकटणार नाही आणि झाकून ठेवायच्या म्हणजे कोरड्या पडणार नाही. सगळ्या चपात्या लाटल्या, जरा वेळ बाजूला ठेवू, यासाठी साठा तयार करू. साठा करण्यासाठी एका बोलमध्ये 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर, 2 टेबलस्पून गव्हाचं पीठ आणि 2 टेबलस्पून साधं रूम टेम्परेचरचं तूप घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत फेटायचं, साधारण मिनिटभर लागतो. तुम्ही संपूर्ण गहूपीठ वापरलं 4 टेबलस्पून तरीही चालेल, पण 2 टेबलस्पून आपण कॉर्नफ्लोअर वापरलं ना की खारी छान अशी क्रिस्पी होण्यास मदत होते. या पद्धतीने हे क्रीमी होईपर्यंत फेटून घ्यायचं. तुम्ही वापरलेलं तूप खूप घट्ट असेल तर त्याला वापरण्याआधी थोडं वितळवा, गार झालं की मग वापरा. या पद्धतीचा साठा तयार झाला. सुरुवातीला एक चपाती ठेवायची, जी जरा जास्त मोठी झाली असेल तिला सगळ्यात आधी ठेवायची. यावर आता साठा लावायचा आहे. साठा किती लावायचा? चपातीच्या प्रत्येक भागाला साठा लागायला हवा, पण अति प्रमाणात लावायचा नाही. पुसट असा हा साठा लावून घ्यायचा. साठ्याचं प्रमाण जास्त झालं तर खारी जास्त तेलकट होऊ शकते. साठा लावायचा आहे पण पुसट असा, छान असा पुसट साठा लावला. यावर थोडं सुकं गव्हाचं पीठ भुरभुरायचं. नंतर दुसरी चपाती ठेवायची. यावर सुद्धा आपल्याला हलक्या हाताने पुसट असा साठा लावून घ्यायचा आहे. लावून झाला की परत एकदा सुकं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आणि तिसरी चपाती यावर ठेवायची. सुकं गव्हाचं पीठ भुरभुरायला विसरायचं नाही. आपण छान पीठ भुरभुरलं की खारीला पदरसुद्धा व्यवस्थित पडतात. इथे मी तिसऱ्या चपातीलाही पुसट असा साठा लावून घेतलेला आहे, त्यावरही पीठ भुरभुरलं आणि चौथी चपाती ठेवली. 4 चपात्यांची एक शीट आपण तयार करणार आहोत. आपल्या 8 चपात्या आहे म्हणजे 2 शीट तयार होतील. चारही चपात्या ठेवल्या. एक बाजू या पद्धतीने अर्धवट दुमडून घ्यायची, यावर सुद्धा पुसट असा साठा लावून घ्यायचा आणि यावर सुद्धा थोडं सुकं गव्हाचं पीठ भुरभुरायचं. साठा आपल्याला भरपूर स्टेपमध्ये लावायचा आहे, पण अगदी कमी कमी लावायचा. दुसरी बाजूसुद्धा फोल्ड केली आणि यावरही हलकासा साठ्याचा हात पुसून घेतला. आता दोन्हीही बाजू या पद्धतीने व्हिडिओ दाखवते तशा फोल्ड करून घ्यायच्या आणि चौकोनी अशी आपली इथे शीट तयार झालेली आहे खारी करण्यासाठी. आता उरलेल्या 4 चपात्यांची सुद्धा याच पद्धतीने करून घेते. तर हे आता आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं आहे. तर इथे मी इकोबेक पेपर घेतलाय किंवा बटर पेपर घेऊ शकतात. या पद्धतीने त्यामध्ये गुंडाळून ठेवू म्हणजे हे खूप कोरडं पडणार नाही. नसेल तर ताटात ठेवा आणि वरतून दुसरं ताट झाका. एक 10 ते 15 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवू म्हणजे तूप छान सेट होतं आणि खारी व्यवस्थित करता येते. फ्रीजमध्ये ठेवून देते. तर एक 10-12 मिनिटांसाठी हे फ्रीजमध्ये ठेवलं. सुरुवातीला आपण एक शीट लाटून घेऊया. हे थोडंसं घट्ट होतं, तूप अळलं जातं आणि खारी व्यवस्थित आकार होल्ड करते. खारीला छान असे पदरसुद्धा पडतात.
आता आपल्याला परत एकदा मध्यम जाडीचं हे लाटून घ्यायचं आहे. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही. आपल्या रेग्युलर चपात्या एकावर एक दोन ठेवल्यास कितपत जाड होतील किंवा पुरी कितपत जाड असते त्या पद्धतीने चौकोनी आकारातच लाटून घ्यायचं. लाटताना खूप दाब द्यायचा नाही, हलक्या हाताने लाटायचं. आणि आता आपल्याला खाऱ्या कट करून घ्यायच्या आहे. सुरुवातीला आपण कडा थोडा कापून घेऊया. या मी अशाच तळून घेणार आहे आणि मग खारी कट करू. आता खारीचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार चौकोनी किंवा आयताकृती ठेवू शकतात. कितपत रुंद कितपत लांबसर हवी आहे त्यानुसार. मी दोन दोन बोटांच्या अंतरावर उभे काप करून घेते, पण नंतरची शीट लाटताना मी अजून जरा कमी रुंद ठेवलं होतं. या पद्धतीने आपल्याला खारी कट करून घ्यायची आहे. या खारीला तुम्ही चौकोनीही आकार देऊ शकतात किंवा आयताकृतीही. आज मी आयताकृती देणार आहे म्हणून आडव्या तीनच चीर मी देणार आहे. तुम्हाला चौकोनी हवं असेल तर दोन बोटाच्या अंतरावर तुम्ही चौकोनी करू शकतात. फक्त खूप लहान करू नका, नाहीतर संपूर्ण खारीच तेलामध्ये तळताना उकलून जाईल. या पद्धतीने आपण खारी करून घेतली. आता तळून घेऊया. या तळत असताना मी पुढच्या लाटून घेईन. तळताना तेल मध्यम गरम असावं. एक गोळा घातला, भरभर बबल्स आले, करपलं नाही, लगेच तरंगलं नाही म्हणजे तेल मध्यम गरम आहे. कडकडीत तेलात खारी तळायची नाही. तेल मध्यम गरम आहे, गॅस कमी करायचा. एका वेळेला मावतील तितक्या खारी घालायच्या, लगेच हात लावायचा नाही. स्वतःहून तेलावर तरंगल्या की मग बाजू बदलून घ्यायची. याच पद्धतीने मंद आचेवर उलटून पलटून तांबूस रंगावर येईपर्यंत खारी तळायची. तळत असताना हळूहळू तिचे पदरसुद्धा छान सुटतात. आता इथे तळताना सुद्धा काळजी घ्यायची. तेल खूप कडकडीत गरम असेल तर पदर सुटणार नाही. मोठ्या आचेवर तळली तर आतपर्यंत तळली जाणार नाही, गार झाल्यावर मऊ पडू शकते. म्हणून मध्यम गरम तेलात मंद आचेवर तळायची. भरपूर पदर सुटलेली कुरकुरीत खारी तळून झाली. एक बॅच तळण्यासाठी 6 ते 7 मिनिटं लागतात. तळून झाली की चाळणीवर काढायची. पुढची बॅच सुद्धा याच पद्धतीने तळून घ्यायची. पुढची बॅच तळताना तेल जास्त गरम आहे असं वाटलं तर जरा तेलाचं तापमान कमी होऊ द्यायचं, त्यानंतर खारी सोडायची. ही बॅचसुद्धा छान तळून घेतली. या तळेपर्यंत मी बाकीच्या लाटून कटही करून घेतल्या आणि सगळ्याच खारी मी या पद्धतीने तांबूस रंगावर तळून घेते. मस्त यांना पदरसुद्धा सुटले. जरा गार करते आणि मग आवाज ऐकवते. तर मंडळी इथे आवाज ऐका, किती कुरकुरीत खुसखुशीत मस्त खारी झालेली आहे. या पद्धतीने छान अशी गव्हाची कुरकुरीत जिरा खारी तुम्ही सुद्धा करून पहा. गरमागरम चहासोबत अप्रतिम अशी लागते. तुम्हाला तळायची नसेल तर तुम्ही ओव्हनमध्ये बेक करून घेतली उलटून पलटून तरीही चालेल. आवाज ऐका, आहा, खूप मस्त. गरमागरम चहासोबत तर खूप छान लागते. जरूर ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.